कन्नड तालुक्यातील पिशोर, चिंचोली लिंबाजी, करंजखेड, शेलगाव येथील पूर्णा नदी दुथडी भरून वाहती आहे आणि हा परिसर आता वाकद आणि शेलगाव अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या महसूल मंडळामध्ये मका, कपाशी, अद्रक, बाजरी आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांची वाहून गेलेल्या शेतीचे झालेले नुकसान याची पाहणी आमदार संजना जाधव यांनी केली आहे.
अतिवृष्टीमुळे पिके, घरे, रस्त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे आमदार संजना जाधव यांनी या भागातील नुकसानीची भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. बाधित शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन समस्या प्रत्यक्ष ऐकून घेतल्या. तातडीनं पंचनामे करून मदत मिळावी यासाठी वाहून गेलेले पूल, खचलेले रस्ते तातडीनं दुरुस्त करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचनाही केल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची घोषणा केल्याचं जाधव यांनी माध्यमांना सांगितलंय. यावेळी तहसीलदार विद्याचरण कडवकर, कृषी अधिकारी संजय शिरसाट, बाजार समितीचे सभापती डॉक्टर मनोज राठोड, सरपंच श्रीराम जंजाळ, सरपंच विलास मनगटे, माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, तलाठी मंडळ अधिकारी तसेच गावातील नागरिक यांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. M C N news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.